तुमचं आरोग्य आमचं ध्येय. Rajendra Bhosale यांच्यासोबत मिळवा सोप्या आणि परिणामकारक आरोग्याचे उपाय घर बसल्या.
नमस्कार मित्रांनो, मी Rajendra Bhosale. मित्रांनो, आज आपण अशा त्रासाबद्दल बोलणार आहोत ज्याचा अनुभव जवळजवळ प्रत्येकाने कधीतरी घेतलेलाच आहे. वारंवार सर्दी होणे, सायनसचा त्रास, धुळीची ॲलर्जी, हवामान बदल किंवा आहारामुळे होणारी ॲलर्जी. अनेक लोकांना ही समस्या इतकी कायमस्वरूपी होत असते की साधं थंड पाणी प्यायलं, हवेत थोडासा बदल झाला किंवा थोडी धूळ लागली तरी नाक वाहणं, डोकं जड होणं, शिंकांचा मारा किंवा घशात खवखव सुरू होते. अशा लोकांचं जीवन अक्षरशः त्रासदायक होतं. मग प्रश्न असा पडतो की हा त्रास होतो तरी कशामुळे? त्यावर आधुनिक वैद्यकीय शास्त्र आणि आयुर्वेद नेमकं काय सांगतात आणि आपण घरगुती पातळीवर नेमकं काय करू शकतो, हे सर्व आज आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे समजून घेणार आहोत. मग वेळ न घालवता विषयाला सुरुवात करूया. मित्रांनो, सुरुवातीला आपण वारंवार सर्दी होणे किंवा सायनसची लक्षणे नेमकी काय असतात ते थोडक्यात समजून घेऊया. साधी सर्दी ही बहुतांश वेळा व्हायरसच्या संसर्गामुळे होते, पण जर एखाद्या व्यक्तीला वारंवार सर्दी होत असेल तर त्यामागे फक्त व्हायरस कारणीभूत नसतो, तर शरीराची प्रतिकारशक्ती कमी झाल्याचे ते संकेत असतात. जेव्हा आपली रोगप्रतिकारशक्ती कमजोर होते तेव्हा अगदी छोट्याशा कारणामुळे सर्दी झटकन होते. शिवाय नाक आणि घशाचे मार्ग सतत चिडचिडे किंवा संवेदनशील असतील तर संसर्ग पटकन पसरतो आणि त्रास वाढतो. आता सायनसचा विचार केला तर आपल्या चेहऱ्याच्या हाडामध्ये काही पोकळ कप्पे असतात जे श्वसनाची प्रक्रिया नीट होण्यासाठी मदत करतात. पण जर या कप्प्यामध्ये सूज आली किंवा दाह निर्माण झाला तर हवा खेळती राहू शकत नाही आणि कफ आत अडकून बसतो. यामुळे डोकं जड झाल्यासारखं वाटतं, नाक बंद राहतं, श्वास घेणे कठीण होऊन जातं आणि डोळ्यांच्या आसपास बोचऱ्या वेदना जाणवतात. यामुळे सायनसचा त्रास सामान्य सर्दीपेक्षा अधिक त्रासदायक ठरतो. मित्रांनो, ॲलर्जी मात्र वेगळीच गोष्ट आहे. धूळ, धूर, परागकण, ऋतुबदल किंवा काही विशिष्ट पदार्थ हे प्रत्यक्षात आपल्या शरीरासाठी इतके घातक नसतात, पण रोगप्रतिकारशक्ती चुकीच्या पद्धतीने त्यांना धोका समजते आणि तीव्र प्रतिक्रिया निर्माण करते. त्यातून सतत शिंक येणे, नाक वाहणे, डोळ्यातून पाणी येणे किंवा खाज सुटणे अशी लक्षणे दिसतात. ही लक्षणे सतत सुरू राहिल्यास दैनंदिन जीवन खूप त्रासदायक होऊन जातं. मित्रांनो, आधुनिक वैद्यकीय शास्त्राच्या दृष्टिकोनातून जर बघितलं तर साधी सर्दी ही गंभीर आजार मानली जात नाही. साधारणपणे ती एका आठवड्यापासून दहा दिवसापर्यंत आपोआप बरी होते. पण जर ही सर्दी वारंवार होऊ लागली, महिन्यातून दोन तीनदा त्रास होऊ लागला तर त्याकडे दुर्लक्ष करणं धोक्याचं ठरू शकतं. कारण अशा वेळी ही केवळ सर्दी नसून तिच्या आड काही वेगळे कारणे दडलेली असू शकतात. डॉक्टरांच्या तपासणीत अनेकदा लक्षात येते की हा त्रास ॲलर्जिक सायनायटिसमुळे होतो, म्हणजे धूळ, परागकण किंवा धुरामुळे होणारी ॲलर्जी. काही वेळा हा दीर्घकाळ टिकणारा सायनस इन्फेक्शन असतो किंवा रोगप्रतिकार शक्ती कमी झाल्याचे चिन्हही असू शकतात. म्हणून वेळेत तज्ज्ञांचा सल्ला घेणं महत्त्वाचं आहे.
जर सायनस खूप गंभीर झाला तर फक्त घरगुती उपाय उपयोगी पडत नाहीत. अशा वेळी अँटीबायोटिक्सची गरज पडू शकते आणि सूज जर खूप वाढली असेल तर एंडोस्कोपी करून शस्त्रक्रियाही करावी लागते. मात्र प्रत्येक रुग्णाला इतक्या मोठ्या उपचाराची आवश्यकता नसते. अनेकांना केवळ जीवनशैलीत बदल केल्याने आणि थोडीशी काळजी घेतल्यानेच मोठा आराम मिळतो. त्यामुळे डॉक्टर फक्त औषधांवरती अवलंबून राहायला सांगत नाही, तर मूळ कारण शोधून त्यावर योग्य उपचार करण्याचा आणि त्याचबरोबर जीवनशैली सुधारण्याचा सल्ला देत असतात. आता जर आपण आयुर्वेदाच्या दृष्टिकोनातून या त्रासाकडे बघितलं तर तो थोड्या वेगळ्या पद्धतीने समजावला जातो. आयुर्वेदानुसार आपल्या शरीरात तीन दोष असतात, ते म्हणजे वात, पित्त आणि कफ. यांचा समतोल राखला गेला तर आरोग्य चांगलं राहतं, पण समतोल बिघडला की रोग उद्भवतात. वारंवार होणारी सर्दी, श्वसनाचे विकार किंवा सायनस या समस्या प्रामुख्याने कफ दोष वाढल्यामुळे होतात. थंड आणि जड पदार्थ सतत खाल्ल्याने, वारंवार थंड पाणी पिल्याने, आईस्क्रीम किंवा शीतपेयाचे सेवन केल्याने कफ दोष तीव्र होतो. त्यातच रात्री उशिरा जेवण करून लगेच झोपल्यास किंवा पुरेशी झोप न झाल्यास शरीरातील कफ साचू लागतो आणि हळूहळू सर्दी व श्वसनाचे त्रास सुरू होतात. मित्रांनो, आयुर्वेद या समस्येवरती काही खास उपचार पद्धती सुचवतो. त्यात नस्यकर्म हा एक अत्यंत प्रभावी उपाय मानला जातो. या प्रक्रियेमध्ये औषध गुणधर्म असलेले तेल नाकामध्ये घातले जातात, त्यामुळे श्वसन मार्ग स्वच्छ होतात, सायनसचे कप्पे उघडतात आणि डोक्यातील जडपणा कमी होतो. मित्रांनो, याशिवाय पंचकर्मामधील वमन आणि विरेचन या शुद्धीकरणाच्या पद्धती शरीरातून कफ बाहेर टाकून संतुलन परत मिळवता येतं. अर्थात हे उपचार तज्ज्ञांच्या मार्गदर्शनानेच करणे सुरक्षित असतं. अशा रीतीने आयुर्वेद केवळ लक्षणे कमी करण्यावर भर देत नाही, तर मुळात दोषांमध्ये संतुलन निर्माण करून दीर्घकाळ आराम देण्याचा प्रयत्न करीत असते. मित्रांनो, जर आपण थोडीशी काळजी घेतली आणि घरच्या घरी सहज करता येतील असे काही उपचार अवलंबले तर वारंवार होणारी सर्दी, सायनस किंवा ॲलर्जीचा त्रास मोठ्या प्रमाणात कमी होऊ शकतो. आपल्या घरात उपलब्ध असलेले घटक कधीकधी औषधापेक्षाही जास्त परिणामकारक ठरतात. उदाहरणार्थ, कोमट पाण्याने वाफ घेणे हा एक सोपा उपाय आहे, पण त्याचे फायदे विलक्षण आहेत. वाफेमुळे नाकातील सूज कमी होते, बंद झालेले नाक मोकळे होतं आणि अडकलेला कफ सहज बाहेर पडतो. त्यात जिरे किंवा पुदिन्याचा वापर केल्यास ही प्रक्रिया आणखी परिणामकारक ठरते. याशिवाय हळदीचं दूध हे तर प्रत्येकाच्या घरात सहज मिळणारं नैसर्गिक औषध आहे. हळदीचे दाहशामक आणि जीवाणूनाशक गुण रात्री घेतल्यावर शरीरात शांतता निर्माण करतात आणि सर्दीचा त्रास लवकर कमी होतो. त्याचबरोबर तुळशीचे पानं आणि आलं यांना आपल्याकडे घरगुती डॉक्टर म्हणून संबोधले जातं. त्यांचा काढा नियमित घेतल्याने श्वसन मार्ग स्वच्छ होतात, शरीरातील ओलसरपणा कमी होतो आणि रोगप्रतिकार शक्ती नैसर्गिकरित्या वाढते. याशिवाय आयुर्वेदामध्ये सांगितलेली जळनेती प्रक्रिया ही नाक शुद्ध करण्याची प्रभावी पद्धत आहे. कोमट खारट पाण्याने नाक धुतल्याने धूळ, परागकण आणि साचलेला कफ बाहेर पडतो, ज्यामुळे श्वसन मार्ग स्वच्छ राहतात. अशा या साध्या उपायामुळे शरीर हळूहळू रोगांशी लढण्यास सक्षम होतं आणि वारंवार होणाऱ्या सर्दी, ॲलर्जीचा त्रास कमी होतो.
याशिवाय जीवनशैलीमध्ये बदल करणे हा या त्रासावर उपाय शोधण्याचा सर्वात महत्त्वाचा टप्पा आहे. औषधे घेतल्याने तात्पुरता दिलासा मिळतो, पण मूळ समस्या दूर करायची असेल तर दैनंदिन सवयीमध्ये सुधारणा करणं आवश्यक आहे. आपण काय खातो, कसं जगतो आणि शरीराला किती विश्रांती देतो यावरती आरोग्याचं भवितव्य ठरत असतं. वारंवार सर्दी किंवा सायनस होणाऱ्यांनी थंड पेय, आईस्क्रीम, तेलकट आणि तळलेले पदार्थ यांना पूर्णपणे दूर ठेवणं चांगलं. हे पदार्थ शरीरात कफ वाढवतात आणि श्वसन मार्ग आणखी संवेदनशील बनवतात. त्याऐवजी उबदार सूप, डाळीचं पाणी, हर्बल टी यासारख्या हलक्या पण पौष्टिक गोष्टी खाल्ल्यास शरीराला सहज ऊर्जा मिळते आणि पचन सुधारतं. मित्रांनो, फक्त आहारावर लक्ष देऊन सुद्धा भागणार नाही, नियमित व्यायाम आणि प्राणायाम सुद्धा गरजेचा आहे. अनुलोम विलोम, कपालभाती यासारख्या श्वसन क्रिया फुफ्फुसांना बळकट करतात आणि रक्तभिसरण सुधारतात. सकाळी सूर्यप्रकाशात थोडा वेळ चालल्याने शरीरात नैसर्गिकरित्या व्हिटॅमिन डी तयार होतं, जे रोगप्रतिकार शक्ती मजबूत करण्यासाठी आवश्यक आहे. यामुळे केवळ सर्दीवरच नाही तर हाडं, स्नायू आणि मानसिक आरोग्यावरही चांगला परिणाम होतो. याशिवाय पुरेशी झोप घेणे हा आरोग्याचा आधारस्तंभ आहे. रात्री उशिरापर्यंत जागल्याने शरीराला हवी ती विश्रांती मिळत नाही आणि त्याचा थेट परिणाम रोगप्रतिकार शक्तीवर होतो. म्हणून जीवनशैली संतुलित केली तर औषधांची गरज कमी होते आणि आरोग्य आपोआप सुधारते. डॉक्टरांचा सल्ला कधी घ्यावा? मित्रांनो, जर सर्दी दहा दिवसाहून जास्त काळ चालू राहिली, सतत ताप येऊ लागला, डोळ्यांच्या आजूबाजूला तीव्र वेदना, सूज आली, श्वास घेण्यास अडचण येऊ लागली तर लगेच तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. मित्रांनो, वारंवार होणारी सर्दी, सायनस आणि एलर्जी ही आजच्या बदलत्या जीवनशैलीची देणगी आहे असंच म्हणायला हरकत नाही. पण थोडं आयुर्वेदाचं ज्ञान, घरगुती उपाय आणि आधुनिक विज्ञानाचा उपयोग करून आपण हा त्रास पूर्णपणे नियंत्रणात आणू शकतो. औषधे ही तात्पुरती मदत करू शकतात, पण जीवनशैलीत बदल हा कायमस्वरूपी उपाय आहे. म्हणून तुमचं आरोग्य तुमच्या हातात आहे. थोडं वेळेत बदल करा, आयुर्वेदिक पद्धतीचा आधार घ्या आणि तुमचं जीवन सर्दी एलर्जीपासून मुक्त करा. मला आशा आहे की आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सर्वांसोबत शेअर करा, जेणेकरून इतरांनाही याचा फायदा मिळेल. मी Rajendra Bhosale तुम्हाला पुन्हा भेटेन या चॅनलवरती एक नवीन छान व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, हसत राहा, स्मित करत राहा, रोज काहीतरी नवीन शिकत राहा. मित्रांनो, इथेच थांबतो. जय महाराष्ट्र.